सॉरी, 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 बहुत लोग थे वहाँ.
माननीय मंत्री महोदय.
ये आमदार साहब का भी हुक्म मानना पड़ता.
मंत्री महोदयांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. पोलीस स्टेशन वैजापूर तर्फे सहर्ष कंट्रोल रूमचे उद्घाटन होत आहे. त्या ठिकाणी फलकाचे अनावरण करून
एक मिनिट, एक मिनिट, साहेबांना जाऊ द्या, साहेबांना जाऊ द्या, एक मिनिट, एक मिनिट, थोडं.
पार पडत आहे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, कॅमेरा, एकच मिनिट.
थोड़ा कैमरा तो पीछे जाओ ना, वो वाले पीछे का सब पूरा दे और विशाल को यहाँ का मेंटेनेंस को काम आएगा ना विशाल. यस.
या ठिकाणी मंत्री महोदय यांच्या हस्ते पार पडत आहे. त्यासोबत पोलीस अधिकारी आणि पोलीस
शहरामध्ये तिसरा डोळा, चौथा डोळा नव्हे तर 101 डोळ्याची नजर ठेवण्यासाठी आजचा हा जो कार्यक्रम आहे, वैजापूर शहर अध्यात एक आगळा वेगळा आणि अत्याधुनिक पद्धतीची नजर ठेवण्याचा CCTVच्या माध्यमातून जे हा निगराणी करण्याचा जो निर्णय सन्माननीय आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय मनीषजी कलवानियाजींनी जे केलं, त्याचा टाळ्या वाजून सर्वांनी स्वागत करायला पाहिजे की कर्तव्यदक्ष अधिकारी आपले कर्तव्य पार पाडताना काही झालं तरीही मी ज्या जिल्ह्यामध्ये माझे कर्तव्य पार पाडतो त्याच्यावर सर्व शहरवासियांच्या अडीअडचणी, धार्मिक आणि सामाजिक एकोपा, त्याचबरोबर बाहेरून येणारी गुन्हेगारी, मी असं बोलणार नाही का वैजापूरमध्ये गुन्हेगारी, पण बाहेरून येणारी गुन्हेगारी तुमच्याकडे शिरू नये आणि तुम्ही सुरक्षित राहावं वैजापूरवासी, यासाठी सन्माननीय पोलीस अधीक्षक साहेबांनी हा जो उपक्रम सुरू केला, अनेक गावामध्ये, अनेक शहरामध्ये अशा पद्धतीचं काम त्यांनी ज्या ज्या खरं म्हणजे आदिवासी भागामध्येही त्यांनी ज्यावेळेस काम केलं त्यावेळेस बी एकनाथ शिंदे साहेब आणि ते दोघंही, ते पालकमंत्री होते गडचिरोलीचे आणि साहेब SP होते, ॲडिशनल SP, तेव्हापासून आजपर्यंत ते जे काम करू लागले, त्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये 2.25 वर्षामध्ये बऱ्यापैकी त्यांनी पूर्ण काम करण्याचा आणि विशेषतः आताच आपले आमदार रमेशजी बोरनारे सरांनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्याही अनेक त्यांनी या बाबी इथं माहिती देण्याचं काम केलं. माझे मित्र भाऊसाहेब तात्या चिकटगावकर आणि डॉक्टर दिनेश सिंगजी परदेशी या दोघांनीही अनेक आपल्या आपल्या माध्यमातून, डॉक्टर दिनेश आणि माझ्या माहितीप्रमाणे आपले आमदार महोदय, दोघांच्याही मागण्या सारख्या आहेत. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सुनीलजी लांजेवार साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक, महक स्वामीताई, उप पोलीस अधीक्षक आणि PI साहेब असतील, DYSP साहेब असतील, SDM साहेब असतील, नगरपालिकेचे CO आहे विशालजी संचेती, प्रकाशजी चव्हाण, आदरणीय प्रमोद दादा, त्याचप्रमाणे मजीदभाई कुरेशी, बाळूसेठ संचेती, अखिल सेठ, राजू सिंगजी, सुरेशजी तांबे, मुख्यमंत्री महोदयाचे मनापासून आभार मानतोय. त्याचप्रमाणे आताच आपण दर्गावर जाऊन आलो आणि त्या ठिकाणी दर्गावचे अनेक कामं आपल्या
29 गुंठे जागा है आपके पास पुलिस स्टेशन के बारे में, नगर पालिका ने दी हुई है 2002-3 में, लेकिन ताबे में भी उसके बाद कुछ ही हुआ नहीं समझो. तो वो पोलीस स्टेशन के बाद चौकी पण एक होणं गरजेचं आहे. आत्ताच आमदार साहेब बोलले, शहराचे दोन तीन प्रस्ताव नगरपालिकेचे आहे. आज आपण इथे आले, आपण कमानीचं उद्घाटन केलं, नवजी बाबा इथे उद्घाटन केले, पण आमचं स्मशानभूमीचं आणि दुसरं इथेच आपलं जे जुनी भाजी मंडी होती तिथलंच एक 10 कोटीचा प्रस्ताव प्रलंबित आहे नगर विकासकडे, ते तुम्ही लवकर काढून दिलं तर एक मोठी भाजी मंडी प्लस शॉपिंग कॉम्प्लेक्स नगरपालिकेची होईल, एवढंच या प्रसंगी सांगतो. आपण पहिलाच पालकमंत्री झाल्याबरोबर वैजापूर शहरला आले, त्याबद्दल आभार मानतो. दोन शब्द संपवतो.
धन्यवाद.